सर्वात अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघा.
बहुत सारे लोगों को अभी तक जो रिफंड की बात कही गई थी वो भी नहीं मिला कैलाश जी, और पीने के पानी की ठीक से व्यवस्था नहीं है।
अरे छोड़ो यार, तुम फोकट प्रश्न मत पूछो यार। तुम तुम तो यहाँ चार दिन से क्या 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 घंटा हो गया है तुम बात नहीं, बस आप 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 नहीं नहीं मैं बिल्कुल सही कह रहा हूँ, मैं बिल्कुल सही कह रहा हूँ।
नहीं, फोकट नहीं, ये तो मैं तो वहां होकर आया हूँ। कैलाश जी बात ठीक से कीजिए, नहीं शब्दों का चयन ठीक रखिए। कैलाश जी आप ढंग से बात नहीं कर रहे हैं। नहीं, आप ये क्या शब्द होता है कि घंटा घंटा क्या शब्द होता है?
आपको कुछ पता नहीं, आपको कुछ पता नहीं, जाओ आप यहाँ से।
आप, मैं तो जाऊंगा, लहजे लहजा इनको सुधारने का ही है। इतने सीनियर मंत्री हैं, घंटा वंटा क्या बोलते रहते हैं, बात करने की तमीज नहीं है। हाँ और क्या, तुम तुम मत किया करो, ठीक है? तो क्या घंटा बोलेंगे? सवाल कर रहे हैं ना हम, वो जवाब दे रहे हैं, आपको क्या हो रहा है?
वो हमारे लीडर है,
तो घंटा बोलेंगे मुझे?
है? वो हमारे लीडर है।
तो क्या करेंगे? वहां दस लोग मर गए, हम पूछे नहीं सवाल।
नहीं, आ, आप कुछ भी बोलोगे कि हमारे लीडर है वो।
क्या पूछा है बोले, हमने गाली दी है क्या? जाओ अपना काम करो.
तर तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल. यामध्ये हे जे बोलतायत ते एक मंत्री महोदय आणि दुसरे जे आहेत ते एनडीटीव्हीचे पत्रकार त्रिवेदी आहेत. तर आता याचा सविस्तर विषय काय होता ते तुम्हाला मी सविस्तर या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. नमस्कार, मी ज्ञानेश. तर आता याचा विषय असा झाला की हे जे महोदय आहेत हे आहेत मध्य प्रदेश सरकारचे नगर विकास मंत्री आणि जे दुसरे बोलतायत ते एनडीटीव्हीचे पत्रकार. आता याच्यात झालं असं की जे भारतातील सर्वात स्वच्छ आणि सुंदर क्लीन शहर म्हणून जे ओळखलं जातं इंदोर, मागच्या आठ वर्षापासून, एक दोन नव्हे, मागच्या तब्बल आठ वर्षापासून सर्वात क्लीन सिटी म्हणून सनी इंदोरला या ठिकाणी ओळखलं जाते. तर या इंदोरमधील भगीरथ नगर किंवा भगीरथ पूर नावाचा एक परिसर आहे. या ठिकाणी काय झालं की जे ड्रेनेज लाईनचं पाणी होतं ते या ठिकाणी लोकांचं जे पिण्याचं पाणी याच्यामध्ये मिसळलं गेलं किंवा त्या ठिकाणी ते एकत्र झालं. त्यामुळे झालं काय की भगीरथपूर या परिसरातील जवळपास दोनशे पेक्षा जास्त जे लोक होते, त्या ठिकाणचे नागरिक होते, त्यांना यामधून सनी इन्फेक्शन झालं किंवा यामधून सनी बाधा पोहोचली. याच्यात दोनशे पेक्षा जास्त लोकांना पोहोचली ही तर एक गोष्ट आहे, पण यामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आतापर्यंत दहा लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालाय. आता दहा लोकांचा मृत्यू झालाय आणि दोनशे पेक्षा जास्त लोकांना यापासून बाधित झालेत. काही हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, काही घरी उपचार घेत आहेत. यामध्ये काही आणखी चार पाच लोक जे आहेत ते सिरियस असल्याचं या ठिकाणी सांगितलं जातं. यानंतर हे जे पत्रकार महोदय आहेत त्रिवेदी यांनी जे मंत्री होते, जे आपण व्हिडिओत बघितले ते ते मध्य प्रदेश सरकारचे नगर विकास मंत्री आहेत, त्यांना प्रश्न विचारला की सर हे मृत्युमुखी या ठिकाणी पडलेत या घटनेमध्ये आणि जे बाधित झाले ते जे या ठिकाणी यांना जे सरकार काही मदत आणि नुकसान भरपाई देणार होतं ते अजूनपर्यंत का देण्यात आली नाही, जे मृत्यू पडले, ज्यांचे या ठिकाणी जीव गेलेत किंवा मृत्युमुखी पडलेत. तर तुम्ही व्हिडिओत बघितल्याप्रमाणे मंत्री महोदय काय म्हणतायत, क्या फोकट का सवाल कर रहे हो, म्हणजे काय हा फालतू, जाने दीजिए, क्या फोकट का सवाल कर रहे हो, म्हणजे जाऊ दे काय हा फालतू प्रश्न या ठिकाणी मला विचारतोय. म्हणजे दहा लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालाय, दोनशे पेक्षा जास्त लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत आणि मंत्री महोदय काय म्हणतायत की काय फालतू प्रश्न मला विचारतोय या ठिकाणी. एवढ्यावरच हे मंत्री महोदय थांबले नाही.
त्रिवेदी जे एनडीटीव्हीचे पत्रकार यांनी विचारलं, नाही सर मी या ठिकाणी जाऊन आलोय, या ठिकाणी घटनेचा आढावा घेऊन आलोय, या ठिकाणी खूप लोकांना यापासून प्रॉब्लेम झालेत किंवा लोकांचे मृत्यू झाले. तर ते काय म्हणतात, क्या घंटा होकर आए हो आप, म्हणजे काय ठीक आहे, काय घंटा त्या ठिकाणी तू जाऊन आलाय, तुला काय माहिती आहे याविषयी. यानंतर पुढे व्हिडिओ जर तुम्ही बघितलाच असेल की जे त्रिवेदी पत्रकार ते म्हणतात की सर थोडासा बोलने का लहजा सुधार लीजिए, शब्द का शब्दों का चेंज है वो अच्छे तरीके से कीजिए. या ठिकाणी हे मंत्री असं या ठिकाणी बोलून गेले. म्हणजे कुणी या ठिकाणी मृत्युमुखी पडो, काही हो, या ठिकाणी हे जे मंत्री महोदय या ठिकाणी आन्सरेबल या ठिकाणी नाही आहेत. यानंतर हेच मंत्री महोदय पुन्हा त्याच ठिकाणी आपल्या गाडीवर गेले तर त्या ठिकाणी यांना काही महिलांनी दुसऱ्या दिवशी घेरलं, या ठिकाणी प्रश्न विचारले. तर जे आहेत ते तेव्हा मंत्री महोदय पत्रकार नसल्यामुळे काही ठिकाणी उलट उत्तर तर देऊ शकले नाही. अशा प्रकारचे हे विजयवर्गीय. आता हे विजयवर्गीय कोण आहे, kailash vijayvargiya, ते तर तुम्हाला सांगतो मी. हे मध्य प्रदेश सरकारचे नगरविकास यासारखं महत्वाचं खातं यांच्याकडे आहे आणि मागच्या अकरा वर्ष जे आहे ते या इंदोर शहराचे हेच या ठिकाणी महापौर राहिलेले आहेत जवळपास. त्याशिवाय हा जो प्रॉब्लेम ज्या ठिकाणी झालाय मी तुम्हाला सांगतोय, जे भगीरथपूर किंवा भगीरथ नगर, तर हे त्यांचाच विधानसभा मतदारसंघ आहे. जे मंत्री महोदय जे होते ना kailash vijayvargiya, व्हिडिओ तुम्ही बघितलेत ते किंवा साईटला बघत असाल, हे त्यांचाच मतदारसंघ या ठिकाणी आहेत आणि त्यांना त्यांच्या मतदारसंघातला प्रश्न विचारला. त्यासोबत ते आमदार तर होतेच आणि राज्याचे मंत्री सुद्धा होते. नगरविकास सारखं त्यांच्याकडे महत्वाचं खातं आहे. त्यासोबतच ते अकरा वर्षे जसं सांगितलं तसं इंदोरचे महापौर आहेत आणि सहा वेळा ते या ठिकाणून निवडून येत आहेत. म्हणजे सहा वेळेचे आमदार या ठिकाणी अकरा वर्षाचे महापौर इंदोर शहराचे आणि अमित शहाचे जे फेवरेट लोक आहेत दहा ते वीस, त्याच्यामध्ये हे यांचा एक नंबर लागतो. म्हणजे अमित शहाचे एक खास आहेत आणि भाजप पार्टीचे सचिव सुद्धा आहेत भाजप पक्षाचे. आणि एवढा प्रदीर्घ अनुभव असल्यानंतरही यांची जी बोलण्याची भाषा आहे ती या तुम्ही व्हिडिओत बघितलं त्याप्रमाणे, क्या फोकट का सवाल कर रहे हो और क्या घंटा होकर आए हो तुम, क्या फालतू प्रश्न विचारतायत आणि काय तू त्या ठिकाणी जाऊन आलाय, ही यांची बोलण्याची भाषा. आता हे बोलण्याची भाषा यांची पहिलीच नाहीये, तर या अगोदर सुद्धा त्यांनी ऑस्ट्रेलियन महिला क्रिकेटर इंदोरला मागच्या काही दिवसामध्ये आल्या होत्या, त्यावेळी त्यांच्यासोबत काहीतरी छेडछाड झाली होती किंवा त्यांना कोणीतरी काही प्रॉब्लेम झाला होता, त्यावेळी सुद्धा यांनी त्याच ठिकाणी असाच एक जे आहे ते वाचाळवीरासारखं वक्तव्य केलं होतं की त्यांना पण आता कळलं असेल की बाहेर देशामध्ये गेल्यानंतर एकटं फिरणं कसं मुश्किल असतं, अशा प्रकारचं काहीतरी वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्याच्यासोबत राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांचा एका सभेतील एक फोटो जो होता त्यावरून सुद्धा त्यांनी राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्यावर टीका केली होती. फक्त आता हे घंटा आणि क्या फोकट का सवाल हे एक नवीन यामध्ये ऍड झाले. तर हे जे मंत्री आहेत याविषयी तुमचं कमेंट बॉक्समध्ये मत नक्की कळवा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.